राया निवृत्ती राया सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया,
सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
निवृत्ती राया निवृत्ती राया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
निवृत्ती राया निवृत्ती राया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
निवृत्ती राया निवृत्ती राया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
राया निवृत्ती राया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
निवृत्ती राया निवृत्ती राया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
राया निवृत्ती राया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
गोंड सासरे चार लेकर, ज्ञानदेव महाराज, निवृत्ती दादा, सोपानकाका आणि मुक्ताबाई तिन्ही आसारे निद्रिस्त होते आणि त्यांना भेटण्याकरता त्यांच्याजवळ त्या ठिकाणी त्यांचे आसारे आई वडील, ज्यांना कळालं होतं देहांत प्रायश्चित्त या ठिकाणी आपल्याला घ्यायचंय, त्या आई वडील दोघेही त्या ठिकाणी आसारे आले.
अहो, आज धर्मसभेत काय झालं?
आजच्या धर्मसभेत असं झालं की आपल्या दोघांना देह प्रायश्चित्त घ्यायला लागेल.
अहो, आपल्या लेकरं बाळ अजून लहान आहेत.
आता निवृत्ती मोठा झाला आहे, आपण सर्व जबाबदारी निवृत्तीवर देऊ. निवृत्ती, ए निवृत्ती उठ, तू आता लहान नाही राहिला, तू आता मोठा झालास, तू आता सर्वांचा आई बाबा समज आणि तूच आता सर्वांना सांभाळून घे, तू आता मोठा झालास. धर हे घे पत्र.
अशा प्रकारे हे जे निवृत्तीनाथ महाराज होते त्यांना उठवलं, डोक्यावरून हात फिरवला. निवृत्तीनाथांनी सांगितलं, आई बाबा आम्हाला सोडून जाऊ नका. बाबा बोलतात, अरे तुझं नाव निवृत्ती, प्रवृत्तीच्या पहिल्या तीराला गेलेला तू निवृत्ती, आणि तुझ्या डोळ्यातून पाणी रडू नकोस. तुला आता दोन कार्य सांभाळायची. एक, लहान मुक्ताबाईसाठी तुला आई व्हायचंय, ज्ञानदेवासाठी तुला आई व्हायचंय, सोपान काकासाठी तुला आई व्हायचंय, आणि कधी कधी बापाचंही कार्य तुला पार पाडायचं आहे. कर्मधर्म संयोगाने ह्या निवृत्तीनाथांनी दोन्हीही कार्य त्या ठिकाणी पार पडले. आई वडील असर निघाले, देहांत प्रायश्चित्तासाठी असर निघून गेले आणि सकाळ झाली. सकाळ होता क्षणी पक्ष्यांचा आवाज झाला. चारीही भावंड त्या ठिकाणी असर उठले आणि उठता क्षणी त्या ठिकाणी असर छोट्याशा आसाऱ्या मुक्ताबाईने विचारलं, दादा दादा
दादा, आई बाबा कुठे आहे?
देवाघरी.
ही चारी भावंड जेव्हा उठली, देवा घरी गेले म्हणता क्षणी काही कळेना. लहानशी छोटीशी चिमरुडी असरी मुक्ताबाई, सोपानकाका या ठिकाणी असर सर्वांनी ज्ञानदेवांनी निवृत्तीदादांना घट्ट आसारी मिठी मारली. वास्तविक पाहता लहान असर ते व्यक्तिमत्व, आई वडिलांचा आधार निघून गेला. मुक्ताबाई असं रडायला लागली, दादा खरं सांग ना आता आई वडील कुठं असेल रे, काय करत असेल आई, काय करत असेल बाबा. निवृत्तीनाथ म्हटले, मुक्ता आपले आई वडील अशा गावी गेले का त्या गावाहून पुन्हा असं माघारी फिरणार नाही. दोन प्रकारचा पाटे. एक म्हटले त्यांनी जाऊन आळंदीला देहांत प्रायश्चित्त केलं डोहामध्ये, असा एक पाठ आहे आणि एक पाठ असा आहे, झाडा झाडा जाती परतून न पाहती, नाही पुनरावृत्ती म्हणती द्विजा, त्रिवेणी संगमी घाली न करवर्ती, गेला पूर्वस्थिती वितरागे. प्रयागराजला पायी पायी गेले असा एक इतिहास, म्हणजे असं एक चिंतन आहे. प्रयागराज आता जो सोहळा झाला ना कुंभमेळा, तिथपर्यंत पायी पायी गेले असं एक चिंतन आहे. आणि असंही चिंतन आहे इंद्रायणी नदीच्या डोहामध्ये जाऊन त्यांनी आत्महत्या केली असाही एक चिंतन आहे. तुम्हाला जे योग्य वाटेल ते घ्या बरं का. ऐका नाही, कथेमध्ये अनेक वेगवेगळ्या महात्म्यांनी वेगवेगळं सांगितलंय. डोळ्यातून कळकळ पाणी निघालं. दादा आता कोण संगोपन करेल, दादा सांग ना आता सांभाळण्याचं आपल्याला काम कोण करून, डोळ्यातून कळकळ पाणी निघायला लागलं, अश्रू अनावर झाले. एक लक्षात घ्या, संतांनी इतका त्रास आपल्या जीवनात नाहीये, संतांनी इतके मोठे कष्ट आपल्या जीवनात नाहीये, तरी पण संत डगमगले नाही, डगमगले नाही. आधार देण्याचं काम माझ्या हा निवृत्तीदादांनी केलं. कुशीमध्ये घेतलं, सर्वांना आपल्या कुशीमध्ये घेतलं आणि सर्वांवरती मायेची फुंकर घातली. कोणी? माझ्या आसारे निवृत्तीनाथ दादांनी. ऐका ना, ज्याच्या आई वडील जातात ना त्यालाच कळतं आई काय असेल बाप काय असतो.
ज्ञानदेवानेच म्हटलं का नाही, सकल तीर्थाचे धुरी जे का माता पितरे तया सेवेसी किरसरिले लोन की जे माय बाप केवळ कासी. किती गोड चिंतन केलं त्या अभंगामध्ये. आई वडिलांनी देहांत प्रायश्चित्त आसार घेतलं, आता मात्र आधार राहिला नाही. आणि मग ही चारी भावंड त्या ठिकाणी दिनचर्या दिनक्रम त्या ठिकाणी असर करायला लागले. आणि पुढे चारी भावंड दिनचर्या दिनक्रमानुसार करत असताना कर्मधर्म संयोगाने एक दिवस प्रसंग असा घडला. ते पत्र हातामध्ये घेतलं. कोणतं पत्र? म्हणजे मागणी करायची आहे. कोणतं? अशा पत्राची मागणी करायची आहे, शुद्धीपत्र. देवाला शुद्धीपत्राची गरज लागली. आणि शुद्धीपत्र मिळवण्याकरता दरमजल करत दरमजल करत अलंकापुरी ते डायरेक्ट पैठण, दक्षिण काशी म्हणून संबोधलं जातं ना, काशी म्हणून संबोधलं जातं. त्या काशीला असरी पायी असरी तीर्थयात्रा केली, पायी पायी निघाले. कोणाला दया नाही आली, कोणाला माया आली नाही, कोणी गाडीत नाही बसवलं, पायामध्ये चप्पल नाही, रोडने निघाले, पायामध्ये काटे भरले मायबाप. आणि काटे भरत असताना कर्मधर्म संयोगानं माझ्या छोट्याशा मुक्ताबाईनं झाडाचा पाला काढावा आणि सर्व भावंडांच्या पायांना असरा गुंडाळावला. असा बराच प्रसंग घडला. आणि पायी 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 निघून त्या आसारे कुठं पोचले तर म्हणले पैठण क्षेत्री आसारे पोचले. आणि काही धर्ममंडळी धर्माचार्यांच्या धर्मसभेमध्ये जाऊन आसारे पोचले. त्या धर्माचार्यांचं आगमन होतंय. सर्वांनी भजन करा.
निवृत्ती राया निवृत्ती राया सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
निवृत्ती राया निवृत्ती राया सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
जय हो. टाळी वाजवा, हा हा, टाळी वाजवा, हा हा, टाळी वाजवा, टाळी वाजवा, टाळी वाजवा, हा हा.
सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
ए निवृत्ती राया निवृत्ती राया सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
निवृत्ती राया निवृत्ती राया सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
निवृत्ती राया निवृत्ती राया सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
राया निवृत्ती राया सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
अरे कोणती संन्यासाची काठी, कोणती ती संन्यासाची काठी? आले दिले धर्मसभेच्या बाहेर काढून, गेले गावाच्या बाहेर निघून. दे टाळी.
तुला धर्मसभेच्या बाहेर हाकलून दिलं ना, मग तू परत इथे का आलास?
आम्ही शुद्धीपत्र घेण्यासाठी आलो.
अरे तुम्ही संन्यासाची काठी, तुम्हाला कसला शुद्धपत्र घेण्याचा अधिकार?
आमच्या आईवडिलांनी संन्यास घेतला, त्यात आमची काय चूक हो?
अरे बघा बघा, हा संन्यासाचा कार्टा आणि कसला बोलू राहिला.
अहो, आम्हाला असं अभद्र बोलू नका. आम्ही संन्यास नाही घेतला तर आमच्या आईवडिलांनी संन्यास घेतला आणि आम्ही शुद्धीपत्र घेण्यासाठी आलेलो आहोत. आणि आमचाही आत्मा परमात्म्यानेच बनवला, तुमचाही आत्मा परमात्म्यानेच बनवला, या सर्वांचा आत्मा परमात्म्यानेच बनवला. मग त्यात आमची काय चूक? आम्हाला आमचं शुद्धीपत्र द्या.
तुम्ही म्हणता सर्वांचा आत्मा एकच आहे. ओ रेडेवाले काका, इकडे या, इकडे.
निवृत्ती राया निवृत्ती राया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
राया निवृत्ती राया सोपान
मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्ती राया निवृत्ती राया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्ती राया निवृत्ती राया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
निवृत्ती राया निवृत्ती राया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
निवृत्ती राया निवृत्ती राया,
सोपान मुक्ताबाई
ज्ञान सखया सखया.
तू म्हणतोस सर्वांचा आत्मा एकच आहे, मग तुझंही नाव ज्ञान आहे आणि त्या रेड्याचंही नाव ज्ञान आहे, तर मग तू त्या रेड्यामुखी वेद बोलून दाखव.
हो नक्कीच, कारण आमच्या सर्वांचा आत्मा एकच आहे. परमात्म्यानेच तर सर्वांचा आत्मा बनवला आहे. मी नक्कीच या वेड्याच्या मुखातून वेद बोलवतो.
ओम त्र्यंबके यजामहे सुगंधि पुष्टिवर्धनम गुरुवारुक्यमेव बंधनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. रेड्यामुखी वेद बोलविला, गर्भ तुझा हरविला. रेड्यामुखी वेद बोलविला, गर्भ तुझ्यांचा हरविला.
शांतिरूपी प्रगटला ज्ञानोबा
हे रेड्यामुखी वेद बोलविला, गर्भ तुझ्यांचा हरविला.
रेड्यामुखी वेद बोलविला,
गर्भ तुझ्यांचा हरविला. शांतिरूपी प्रगटला ज्ञानोबा शांती रूपे प्रगटला ज्ञानोबा माझा.
धन्य ज्ञानोबाराया, धन्य ज्ञानोबाराया.
अहो नाही नाही, तुम्ही तर आमच्यापेक्षा मोठे आहात, आमच्या पाया नका पडू. उठा.
अहो आम्ही कसले मोठे, आमच्यापेक्षा तर तुम्हीच मोठे.
हा तर तुमच्या मनाचा मोठेपणा झाला.
बोला श्री संत ज्ञानेश्वर महाराज की बोला श्री संत ज्ञानेश्वर महाराज की
जय, जय. अशा प्रकारे जी धर्म मार्तंड मंडळी होती का ज्यांनी या ठिकाणी असर हिनवलं, त्या रेड्याच्या पाठीवरती ओळ मारलं होतं त्या ठिकाणी चाबकाने. चाबकाने जेव्हा मारलं होतं ज्ञानदेवांच्या पाठीवरती ओळ उठले होते बरं का. कर्मधर्म सोयगाने काही मंडळी म्हटली होती, अरे त्यांना कुठे भानामती येत असेल, म्हणजे भानामती नाही. त्या रेड्याच्या डोक्यावरती हात ठेवता क्षणी तो रेडा असारा वेद बोलला. अनेक प्रकारचं चिंतन आहे, गोड चिंतन आहे. एकदा टाळी.